नमस्कार. आज 29 जानेवारी 2024, वार आहे सोमवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आजच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये पण आहेत बातम्या, पण तेवढं आम्ही घेत नाही आहे, थोडंसं काम आहे त्यानिमित्ताने थोडंसं 2-3 बातम्या ज्या काही महत्त्वाच्या आहेत त्या घेऊन आज आपण थांबत आहोत. तर पहा, पहिली बातमी आहे मुख्यमंत्रीपदाची नवव्यांदा शपथ, भाजपकडून 2 उपमुख्यमंत्री नितीश कुमार पुन्हा राहुलामध्ये प्रवेश त्यांनी काल केलेला आहे व अगदीच सर्वांना माहिती आहे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊन परत एकदा मुख्यमंत्री नितीश कुमार झालेले आहेत. ओके, व त्यांनी विक्रम केलेला आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी नवव्यांदा घेतलेली आहे व हिस्ट्री आहे ही. ओके, त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. त्यासोबतच पहा, भाजपकडून 2 उपमुख्यमंत्री दिलेले आहेत. जसं महाराष्ट्र राज्याला आज 2 उपमुख्यमंत्री आहेत, अगदी त्याच धर्तीवर बिहारमध्ये देखील आज घडीला 2 उपमुख्यमंत्री आहेत. तर पहा कोण कोण आहेत ते. पाटण्यात राजभवन येथे रविवारी नितीश कुमार यांनी बिहारच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. भाजप नेते सम्राट चौधरी, ओके, सम्राट चौधरी तसेच विजयकुमार सिन्हा हे देखील उपमुख्यमंत्री झालेले आहेत व त्यांनी त्यांची शपथ घेतलेली आहे. कोण कोण आहेत? सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा. प्लीज दोन नाव लक्षात ठेवा, उपमुख्यमंत्री पदाची दोघांनी शपथ घेतलेली आहे. डन. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अभिनंदन, तसेच तेजस्वी यादव यांच्याकडून टीका. आता पहा, हे विश्लेषण सांगण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटते, त्यामुळे मी डायरेक्टली पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. ओके, म्हणजे जेवढं काही आहे आपल्याला महत्त्वाचं ते लगे घेऊन आपण थांबणार आहोत. त्यानंतर मातृभाषेतून अभ्यासक्रम निर्मितीसाठी प्राध्यापकांना प्रशिक्षण, भारतीय भाषा समितीच्या सहकार्याने UGCचा पुढाकार. ओके, आता नवीन एज्युकेशन पॉलिसी किंवा न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे त्यानुसार अगदीच जे मातृभाषेतून जे अभ्यासक्रम आहे त्याला घडवण्याचा जास्त किंवा त्याच्यावरती फोकस करण्याचा जास्त प्रयत्न इथं केला जातो आहे. ओके, तुम्हाला सर्वांना आठवते का 2021मध्ये अमित शहा यांनी मध्य प्रदेश येथे काय केलेलं होतं, जे मेडिकलचे बुक्स आहेत ना त्याचं ट्रान्सलेशन त्यांनी केलेलं होतं हिंदी भाषेमध्ये. ओके, मग अगदी नवीन किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, जे न्यू एज्युकेशन पॉलिसी पण म्हणतो आपण त्याला, तर पहा त्याला आत्मसात करण्यासाठी किंवा त्याचं योग्य पद्धतीने अंमलबजावणी होण्यासाठी मातृभाषेतून अभ्यासक्रम याला निर्मिती करण्याला प्राधान्य वगैरे इथं देण्यात येत आहे. मग त्यासाठीच पहा प्राध्यापकांना देखील प्रशिक्षण इथं चालू झालेलं आहे. ओके, म्हणजे आपण याच्या मागच्या लेक्चर्समध्ये आपण काय म्हणत होतो की अंमलबजावणी झाली नाही, अंमलबजावणी झाली नाही, पण आता कुठंतरी युद्ध पातळीवर याचं काम चालू आहे की काय असं आपला ही एक स्वीट न्यूज आपल्याला मिळत आहे असं डायरेक्टली तुम्ही म्हणू शकता. आता पहा, हे पण आपल्यासाठी गरजेचं नाही किंवा UPSC आणि MPSC असं विचारत नाही बारीक बारीक गोष्टी, पण पहा हे न्यूज बिल्डअप होत आहे किंवा या न्यूजपासून तुम्हाला अगदीच जरी परीक्षेमध्ये तुम्ही वाचून गेला नाहीत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जरी वाचून गेला नाहीत तरी अशा पद्धतीने प्रयत्न वगैरे केले जात आहेत हे तुम्हाला थोडं तरी माहिती असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने मी ही न्यूज घेतलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, न्यायालयांनी आव्हाने ओळखणे आवश्यक, सर्वोच्च न्यायालयाच्या 75व्या वर्धापन दिनी सरन्यायाधीशांचे प्रतिपादन. आता पहा, उपेक्षित वर्गांचे प्रतिनिधी वाढवण्याचा आणि पहिल्या पिढीतील वकिलांना योग्य त्या संधी उपलब्ध करून देण्याच्या आवश्यकतेवर सरन्यायाधीशांनी भर दिला. तुम्हाला माहिती आहे का, आज घडीला सुप्रीम कोर्टामध्ये जे वकील्स आहेत, ओके, सॉरी, जे न्यायाधीश आहेत ना, त्यामध्ये उच्चवर्णीय जास्त आहेत. ओके, म्हणजे आता SC ST जे आहेत न्यायाधीश तिथे जास्त संख्या नाही आहे त्यांची. ओके, मग त्यासाठीच सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे की बाबा इथे देखील आज काय तिथं आपलं काय म्हणतो उपस्थिती त्यांची असावी किंवा त्यांना पण आपण जे सर्वोच्च न्यायालयाचे जे जजेस आहेत आज सध्याला 34 आहेत व काल परवाच अगदी SCचे एक जजेस वगैरे त्यांनी दिलेले आहेत. ओके, मग पहा तिथे प्राधान्य त्यांना पण देणं गरजेचं आहे असं सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. व पहा अगदीच त्यांनी जे नवीन पिढीतील वकील आहेत पहा, आता पहा जिथे तिथे आपल्याला नेपोटिझम तर होत असताना दिसतच असतं. ओके, आता आपल्याला जास्त नेपोटिझम म्हणजे काय वगैरे त्याबद्दल चर्चा करायची नाही. ओके, पण पहा नेपोटिझमचं शिकार अगदीच सगळी संस्था आपले आहेतच. ओके, म्हणजे अशी कोणती संस्था राहिली नाही आहे जिथं नेपोटिझम होत नाही आहे. तर पहा प्रत्येक संस्थेमध्ये आज देखील नेपोटिझम आहे. मग पहा नेपोटिझममुळे होतं काय, जे SC आणि ST backward classes आहेत ना त्यांचं प्रतिनिधित्व तिथं होत नाही आहे. ओके, मग त्यामुळेच पहा सुप्रीम कोर्टामध्ये आज देखील म्हणजे अगदी कमी बोटावर मोजण्या इतकी संख्या तिथं काय आहे, SC आणि STचे वकील त्यासोबतच न्यायाधीश पण तिथं आहेत असं तुम्ही म्हणू शकता. ओके, मग यासाठीच सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे की SC आणि STना जर प्रतिनिधित्व द्यायचं असेल ना तर जे पहिल्या पिढीतील वकील आहेत ना, पहिल्या पिढीतील वकील म्हणतोय मी, ओके, न्यायाधीश तर पुढे जाऊ द्या, पण पहिल्या पिढीतील वकिलांना तुम्ही प्राधान्य द्या. या वकिलांना प्राधान्य दिल्यानंतर पहा त्यांची क्वालिफिकेशन ठरेल व ते सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश नक्की होऊ शकतील. पण सध्याला होते उलटं की नेपोटिझमचा वगैरे इथं जास्त थारा वगैरे आहे, यामुळे वकील संघटनांमध्ये देखील जे SC आणि STचे जे वकील आहेत ना त्यांना प्राधान्य वगैरे तिथं मिळत नाही आहे. ही एक आपल्या देशातील एक समस्या आहे असं सरन्यायाधीशांनी काल म्हटलेलं आहे. व त्यासोबतच पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील म्हटलेलं आहे की आम्ही त्याच्यावरती प्रयत्न वगैरे करत आहोत किंवा अगदीच तुम्हाला तरी अगदी माहितीच असेल की नेपोटिझमच्या विरोधात वगैरे सध्याचं सरकार अगदीच असतं. मग त्याबद्दल त्यांनी कार्यक्रमात वगैरे तशा पद्धतीने त्यांनी बोललेले आहेत. व त्यासोबतच त्यांनी म्हटलेलं आहे की जी सुप्रीम कोर्टामध्ये आपली जी संख्या आहे पेंडन्सी, ओके, सुप्रीम कोर्टाची जी पेंडन्सी आहे तिला पण कमी करण्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोललेले आहेत. याचसोबत पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी DY Chandrachud यांच्या अंतर्गत ई कोर्टची जी प्रणाली वगैरे चालू करण्यात आली ना त्याबद्दल पण त्यांनी शुभेच्छा वगैरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या. कारण पहा PM Narendra Modi हे कालच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, सॉरी प्रमुख पाहुणे होते, त्यामुळे त्यांनी पण अगदीच DY Chandrachud यांचं स्तुतीसुमने वगैरे त्यांनी केलेले आहे. व ते अगदी गरजेचं पण आहे. पहा म्हणजे आपल्याला मराठी माध्यमातून आता जजमेंट वगैरे वाचता येत आहेत, म्हणजे यापेक्षा आपल्याला आणखी जास्त चांगलं वगैरे काय असू शकतं असं तर म्हणू शकतो आपण. त्यानंतर पितृसत्ताक पद्धतीत सगळे सोयऱ्यांना दाखले देण्याची योजना सध्याही लागूच आहे. व पहा, काल मी ह्याबद्दल डिटेल विश्लेषण ऑलरेडी घेतलेलं होतं. मग पहा, काही विद्यार्थ्यांना मी काल पण डिस्क्लेमर तर ऑलरेडी दिलेलं होतं, किंवा मी पहा तशा बर्निंग टॉपिकवरती ना बोलण्याचं वगैरे टाळत असतो, कारण हे पब्लिक प्लॅटफॉर्मवरती आहे. ओके, तरी देखील मला कमेंट वगैरे आले, त्यामुळेच मी सकाळी लेक्चर रेकॉर्ड केलं नव्हतं ह्याचं. ओके, कारण खूप रिपोर्ट करावे लागले मला कमेंट वगैरे तशा पद्धतीने. म्हणजे आता अगदीच मी तुम्हाला याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे की तुम्ही प्लीज पॉलिटिकल पंखे वगैरे होऊ नकात. डॉक्टर BR Ambedkar यांनी पण जेव्हा तुम्ही वाचता 1949 मधील त्यांचं भाषण, त्यावेळेस त्यांनी तेच म्हटलेलं होतं. आज देखील सध्याला पण आपल्यासमोर तीच समस्या आहे. त्यामुळे मला अशा पद्धतीचे बर्निंग इश्यू असतात ना, ते घेऊ वाटत नाहीत, पण आपल्या UPSC आणि MPSC खूप गरजेचे असतात ते पण, म्हणजे एक दाढेत अडकल्यासारखं तिथं पॉईंट वगैरे होतं. पण आता विद्यार्थ्यांना समजत नाही असं म्हणू शकतो आपण, कदाचित त्यांनी न्यूट्रल विचार वगैरे करत नसतील. पण पहा प्लीज तुम्ही शक्य झालं तर न्यूट्रल विचार वगैरे करण्याचा प्रयत्न करा. आता मी जे काल सांगितलं ते इथंच आहे. पहा, मी पण काल तेच म्हटलेलं होतं, आज न्यूजला तेच आलेलं आहे परत. म्हणजे आपण काही वेगळं वगैरे बोललो होतो का? बिलकुल नाही. आता हे माझे व्हिजन नाही आहेत, सॉरी, हे माझे व्ह्यूज नाहीत, हे लेखकाचे व्ह्यूज आहेत. मग तुम्ही लोकसत्ताला वगैरे ओरडू शकता. ओके, परत म्हणजे त्याबद्दल तसं कमेंट वगैरे येऊ नये असंच माझी इच्छा आहे. म्हणजे तुम्ही पण न्यूट्रल राहण्याचा वगैरे थोडासा प्रयत्न करा, एवढंच एक तुमच्याकडे मागणं असेल माझं. बाकी पहा, अगदी UPSC पण गेल्यानंतर तुम्हाला तशा पद्धतीने जरी UPSCने ना आपल्या मेन्स परीक्षेला प्रश्न तशा पद्धतीचे विचारणार नाही, पण तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये गेलात ना तर तुमचं आरक्षणाबद्दलचा व्ह्यू नक्की विचारतील त्यांनी. मग तिथं पण अशा पद्धतीने डायरेक्टली जे इंटरव्ह्यूवर आहेत त्यांच्यावर आपण ओरडू शकत नाही तशा पद्धतीने की बाबा तसं नाही, असंच आहे, हेच बरोबर आहे, हेच सत्य आहे. आपण पहा फॅक्टला धरूनच चाललेलं अगदी परवडेल. आता मी पण वाचलेला आहे lokmat. ओके, कालचा तुम्ही lokmat म्हणत होता ना, lokmat मी पण वाचलेला आहे. लोकमतमध्ये डायरेक्टली अध्यादेश म्हटलेला आहे, पण तुम्ही डायरेक्टली ते अध्यादेश किंवा कालचं जे डॉक्युमेंट आलेलं होतं, GR जो आलेला होता, त्याला जर तुम्ही वाचलात ना तर अध्यादेशचा मसुदा म्हटलेला आहे, तिथे स्पष्ट केलेला आहे अध्यादेशचा हा मसुदा आहे असेल व याची तारीख 16 फेब्रुवारीपर्यंत आहे. म्हणजे तुम्ही सजेशन वगैरे तुम्ही सजेशन त्यांनी मागवलेले 16 फेब्रुवारीपर्यंत, पण लोकमतने तसं दिलंच नाही. मग तुम्ही डायरेक्टली maharashtra times, Loksatta, त्यानंतर सकाळ ह्या तिन्ही वृत्तपत्रांना तशा पद्धतीने टीका करता, म्हणजे हे तर सरासर चुकीचंच आहे. मग तुम्ही वाचणार कोणता पेपर? <laughs> सॉरी, म्हणजे आता अगदीच जे विद्यार्थी नाही आहेत त्यांच्या सॉरी, म्हणजे एका विद्यार्थ्यांसाठी सर्वांना वगैरे हे असं म्हणणं चुकीचं आहे. पण पहा प्लीज, आपल्या पण आजूबाजूला तशा पद्धतीने नक्कीच असतील विद्यार्थी, त्यांच्यासाठी म्हणतोय. पहा, तुम्ही जर प्रत्येक न्यूजपेपरला जर नाव ठेवत असाल तर ते चुकीचं आहे. आणि लोकमतची जर भाषा पाहिली तर पहा, मी डेली वाचतो lokmat. ओके, तसं काही नाही, माझ्याजवळ 4-5 न्यूजपेपर नक्की येतात. याच्यापूर्वी पण मी तुम्हाला लोकमतचं विश्लेषण वगैरे देतच असतोय. पण पहा, lokmat मी का तुम्हाला रेकमेंड करत नाही त्याच्या मागचं कारण आहे, कारण ते सत्तेसाठी म्हणजे खूपच सत्तेबद्दलच बोलणार त्यांनी. आता कालचं पण अध्यादेश हा शब्द वापरलेला आहे, पण लोकसत्ता आणि maharashtra times तुम्ही पाहिला का, त्या न्यूजपेपरमध्ये थोडीशी लँग्वेज वेगळी होती. ओके, लगेच समजतं आपल्याला लँग्वेजवरून कोणतं न्यूजपेपर कोणासाठी वगैरे चर्चा करत आहे. त्यामुळे आता मी जास्त स्पष्टीकरण वगैरे या न्यूजचं देत नाही, फक्त थोडासा मला पण वाईट वाटलं की तुम्ही तशा पद्धतीने न्यूट्रल विचार करू शकत नाहीत म्हणजे. आणि एका व्हिडिओला कमेंट नव्हते तर जेवढे व्हिडिओ माझे आहेत तेवढ्या सगळ्या व्हिडिओला तशा पद्धतीने कमेंट आले. त्याबद्दल खरंच जर शक्य नसेल तुमच्यानंतर प्लीज पहा व्हिडिओ माझे पहा असं मी कधी म्हणत नाही किंवा सबस्क्राईब वगैरे करा तसं कधीच म्हणत नाही, पण प्लीज तसं जर शक्य नसेल तर व्हिडिओ इथंच थांबवत चला किंवा तुम्ही पाहूच नका, हे बेटर वे असेल. पण जे विद्यार्थी करत आहेत ना त्यांना तरी प्लीज पुढे जाण्याचा प्रयत्न करू द्या त्यांना. ओके, अन्यथा पहा म्हणजे आपल्या देशाला वाचवण्यासाठी ब्युरोक्रेसीची पण खूप गरज आहे. ओके, म्हणजे आज जे देश चालतं ते फक्त राजकारण याच्याबद्दल नाही चालत, तर जे IAS officers आहेत सध्याला त्यांच्यामुळे आपला हा पाठीचा कणा आहे असं सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हटलेले होते. त्यामुळे प्लीज तुम्हाला जर करायचं नसेल तर प्लीज तुम्ही दुसरं काही करू शकता, पण जे विद्यार्थी सिरियस आहेत ना त्यांना तरी नक्की तुम्ही करू देण्याचा प्रयत्न वगैरे करत चला, कारण अशा पद्धतीने माझं पण थोडंसं डिस्टर्बन्स वगैरे होत असतं. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे स्किप केलं तरी चालेल. चिपची 3 थरांची वर्णव्यवस्था. आता पहा चिपचे प्रकार कोणते कोणते असतात किंवा कशा पद्धतीच्या चिप्स असतात हे इथं दिलेलं आहे, पण मला नाही वाटत की एवढं थर्मोडायनॅमिक्स वगैरे किंवा फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे आपण विद्यार्थी नाही, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. व मला हे खरं सांगतो जास्त काही मला याच्याबद्दल समजत नाही, म्हणजे ते लॉंग फॉर्म वगैरे दिलेली आहेत, पण नाही आपण हे अशा पद्धतीचे चिप्स वगैरे त्यामध्ये आपलं इंटरेस्ट नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. व UPSC पण असे प्रश्न विचारत नाही, त्यामुळे मी स्किप केलेलं. हां, आता पॉलिटिक्स न्यूज आहे पहा, हे आपण नक्की बोलूयात. तर पहा याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कॅबिनेट मिशनपर्यंत आलेलो होतो. ओके, 1946 सर्वांना आठवत असेल कॅबिनेट मिशन. कॅबिनेट मिशन आल्यानंतर कॅबिनेट मिशननी आपल्याला काय दिली, परमिशन दिली की बाबा तुम्ही तुमचं संविधान नक्की बनवा. ओके, मग भारतीय संविधान बनवण्यासाठी तयार झाले, पण संविधान बनवायला आपल्याला काय व्यक्ती लागणार होते किंवा खासदार वगैरे लागणार होते. मग त्यासाठी देशभरात काय झाली, मतदान झाली किंवा इलेक्शन झाले. ओके, मग इलेक्शन झाले पहा, इलेक्शन झाल्यानंतर आपण कशा पद्धतीचे डॉक्युमेंट वगैरे बनवावं यासाठी BN राव यांनी मदत केली. BN राव हे ICS officer होते. ओके, म्हणजे कलेक्टर होते त्या काळातले. मग ICS officer असल्यानंतर त्यांना ब्रिटिशांनी पण सांगितलं की बाबा तुम्ही एक असा पद्धतीने आराखडा वगैरे तयार करून द्या, व भारतीयांच्याकडून पण ते दोघंजण म्हणजे दुवा होते. ओके, एकीकडे ब्रिटिश, ओके, हे अशा पद्धतीने ब्रिटिश व इकडे कोण आहेत भारतीय, म्हणजे ह्या दोन्हीमधला पूल जो आहे तो BN राव यांनी काम केलेलं होतं. मग यांनी काय केलं पहा, अगदीच एक डॉक्युमेंट तयार केलं किंवा एक अहवाल तयार केला, 19 पानांचा तो अहवाल त्यांनी जानेवारी 1946 एक संविधानाची चौकट मांडली. व पहा त्यावेळेस त्यांनी काय म्हटलेलं होतं की मुस्लिम लीग असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, यांना त्यांनी धर्माच्या बाबतीत वगैरे काहीच म्हटलेलं नव्हतं, म्हणजे धर्माच्या बेसिसवर यांनी हा अहवाल वगैरे बिलकुल तयार केला नव्हता. ओके, म्हणजे आपली ब्युटी पहा, त्यावेळेसचे विचार अगदी चांगले होते असं आपण नक्की म्हणू शकतो इथे. मग पहा त्यांनी तीन आधारीवर त्यांनी काय केलं होतं, एक आराखडा जो मांडला ना त्यांनी तीन पद्धतीचा आराखडा मांडला. त्या आराखड्यामध्ये पहा त्यांनी काय काय म्हटले, एक हिंदुस्तान संघराज्य, त्यानंतर दुसरं पाकिस्तान संघराज्य आणि तृतीय होतं आदिवासी प्रदेश किंवा भारतीय संस्थाने. ओके, ह्या तिघांची त्यांनी विभाजन केलं. ओके, आराखडा त्यांनी 19 पानांचा मांडला. त्या आराखड्यामध्ये त्यांनी हिंदुस्तान, पाकिस्तान आणि आदिवासी संघराज्य अशा पद्धतीने तीन काय केले, डोमेन वगैरे तयार केले. ओके, मग पहा ह्या तिघांना त्यांनी राज्याचा वगैरे दर्जा तशा पद्धतीने केलं. त्यामुळेच पहा 1946ला जेव्हा सॉरी 1947ला जेव्हा आपल्याकडे संस्थाने वगैरे होती, विलिनीकरण जेव्हा चालू झालेलं होतं, त्यावेळेस त्यांनी तीन डॉक्युमेंट होती. एक तुम्हाला स्वतंत्र राहायचं आहे का, एक पाकिस्तानमध्ये, दुसरं भारतामध्ये, अशा पद्धतीने साईन वगैरे करायचं होतं. त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेल यांनी चांगली भूमिका बजावली. मग हे कोणामार्फत आलेलं होतं, तर ते BN राव यांच्यामार्फत आलेलं होतं. ओके, व त्यावेळेस त्यांनी अगदी धर्माला तिथं काहीही थारा दिला नव्हता. ओके, हे BN राव यांनी म्हटलेलं आहे. मग पहा, याच धर्तीवर पुढे गेल्यानंतर संघराज्य आणि कायदेमंडळ कार्यकारी मंडळ या संदर्भातल्या तरतुदींची मांडणी केल्यानंतर राव यांनी म्हटले आहे की भारताने मूलभूत मुद्द्यांकडे युद्धपातळीवर लक्ष देणे किंवा जबाबदारी स्वीकारण्याची आवश्यकता आहे. तर त्या पहा जबाबदाऱ्या कोणत्या आहेत. भारतात आणि भारताबाहेर शांतता प्रस्थापित करणे देखील, जे आज देखील आपण करतच आहोत. त्यानंतर दुसरं आहे पोषण मूल्याची पातळी वाढवणे, एकूणात भारतीयांचे जीवनमान उंचावणे, म्हणजे HDI index जो आहे तो आपला उंचावणे, असं BN राव यांनी मत मांडलेलं होतं. त्यासोबतच सर्वांना समान शैक्षणिक संधीची भूमी तयार करणे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सुधारणे, आजही हे चार मुद्दे किती महत्त्वाचे आहेत हे लक्षात येतात. आता पहा, आज देखील आपल्याकडे म्हणजे हे मुद्दे लागू होतात. 1946मध्ये हे मांडलेले मुद्दे होते जे की आज 2024मध्ये पण लागू पडतात. मग पहा, आजपर्यंत सरकार आले आणि गेले, पण कशा पद्धतीने म्हणजे हे जी मागण्या आहेत ते तशाच पद्धतीने अखंडित आहे तसाच आपण म्हणू शकतो. म्हणजे पहा, आपण याच्यापूर्वी पण लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे की गरिबीची डेफिनेशन आजपर्यंत आपल्याला मिळाली नाही, अगदी तशाच पद्धतीने इथं पण झालेलं आहे. मग पहा, यांच्या कार्याचं कौतुक फक्त आपण करत नाही आहे आज घडीला बसून, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या भाषणामध्ये 1949मध्ये ऑलरेडी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते की संविधान निर्मितीचे संपूर्ण श्रेय मला दिले जाते, मात्र त्यातला मोलाचा वाटा BN राव यांचाही आहे. म्हणजे पहा, BR Ambedkar त्यांना व्हिजन मिळण्यापासून त्यांना जे व्हिजन प्राप्त झालं ना, ते व्हिजन कोणामार्फत दिलेलं गेलं आहे तर ते BN राव यांच्यामार्फत मिळालं. ओके, म्हणजे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अगदी चांगल्या पद्धतीने काम वगैरे केलं, पण त्यांचं काम वगैरे करून घेण्याची किंवा त्यांना प्रेरणा कोणी दिलं तर ते BN राव यांनी दिलेलं होतं 1946मध्ये 19 पानांचा आराखडा तयार करून. ओके, तर हे अशा पद्धतीने आहेत. आपला राजकीय परिस्थिती झपाट्याने बदलत असताना BN राव यांनी संविधान मसुद्याच्या कामाला सुरुवात केली होती. तर अशा पद्धतीने हे थोडंसं एक चौकट होती आपली भारतीय संविधानाची. ओके, त्यानंतर पुढे कृत्रिम बुद्धिमत्ता, त्यानंतर अगदीच पुढे गेल्यानंतर नितीश कुमार यांच्याबद्दल दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे, मी स्किप करत आहे कारण पहा अगदी आपल्याला माहिती आहे व परत परत तेच गोष्टी चर्चा करणं वगैरे त्याबद्दल आपल्याला पण चांगलं वाटत नाही. अशा पद्धतीने ही न्यूज आहे. म्हणजे नितीश कुमार आले आणि गेले आणि परत आले असंच आहे. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पण इथं तेच दिलेलं आहे, जुनागडी नवे राज. ओके, आता महाराष्ट्र टाइम्समध्ये तर खूप म्हणजे थोडीशी हे टीका वगैरे केलेली आहे की 1.5 वर्षापासून बिहारमध्ये सुरू होते नियोजन व त्याला आज फळ वगैरे आलेलं आहे असं डायरेक्टली यांनी तरी तर पोलखोल केलेली आहे. पण मी त्याबद्दल जात नाही आहे, कारण थोडंसं पॉलिटिक्स न्यूट्रल नाही आहेत आपले विद्यार्थी, पण आपल्याला पण थोडंसं काही गरजेचं नाही, जाऊ द्यात, स्किप केलं तरी चालेल. तसं काही विद्यार्थ्यांना म्हणजे दोष देऊन वगैरे काही नाही आहे. ठीक आहे, पुढे चला. त्यानंतर ही आर्थिक बातम्या आहेत, स्किप करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी 10 पानाचा आजचं लोकसत्ता न्यूजपेपर होतं. तर आपण आता इथे थांबणार आहोत. बाकी काही शंका, काही समस्या वगैरे असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.